Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
चोरट्यांनी थेट पोलिसांनाच आव्हान दिल्याची घटना परंडा शहरात घडली आहे. पोस्ट ऑफिस समोर असलेल्या गणेश ज्वेलर्स या दुकानाचे शटर उचकटून चोरट्यांनी चौऱ्याहत्तर हजार रुपयांच्या सोन्या चांदीच्या दागिन्यांवर डल्ला मारला. मंगळवारी पहाटेच्या सुमारास घडलेल्या या धाडसी चोरीमुळे शहरात एकच खळबळ उडाली आहे. परंडा शहरातील बस स्थानक परिसरात महात्मा फुले चौकाजवळ पोस्ट ऑफिस समोर असलेल्या कॉम्प्लेक्समध्ये गणेश कवठे यांचे गणेश ज्वेलर्स नावाचं दुकान आहे. चोरट्यांनी कुलूप न तोडता कटावडीसारख्या हत्याराने शटरची पट्टी वाकून आत प्रवेश केला. चोरट्यांनी दुकानातील सुमारे बेचाळीस हजार रुपये किमतीचे चारशे ऐंशी ग्रॅम वजनाचे वीस नग चांदीचे दागिने, तीस हजार रुपये किमतीचे जवळपास चार ग्रॅम सोन्याचे दागिने, दोन हजार पाचशे रुपयांचा सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा डीव्हीआर आणि इतर ऐवज असा एकूण चौऱ्याहत्तर हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल लंपास केला. महात्मा फुले चौकात असलेल्या सीसीटीव्हीत काही क्षण कॅमेऱ्यात कैद झाले असून त्यात सहा सात दरोडेखोर रेनकोट, हातमोजे आणि मास्क घातलेले चोरटे दिसत आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलीस निरीक्षक आसाराम चोरमाले यांच्यासह पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले होते. श्वान पथक, ठसेतज्ञ आणि न्यायवैद्यक पथकालाही पाचारण करण्यात आले होते. यावेळी पोलीस उपनिरीक्षक बाबासाहेब खरात, पोलीस हवालदार शिंदे, काकडे, शेख, नितीन गुंडाळे, आडसूळ, शहाबाज उपस्थित होते. सराफ व्यापारी गणेश चंद्रकांत कवटे यांच्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस उपनिरीक्षक सुर्वे तपास करतायत. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.